भारतीय जनता पार्टी पनवेल तालुका उत्तर मंडळ आणि दिनेश दादा खानावकर युवा मंच नावडे यांच्या वतीने भव्य रक्तदान शिबिर आणि मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन रविवारी करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते झाले. यावेळी त्यांनी रक्तदात्यांचे कौतुक करून कार्यक्रमाचे उत्कृष्ट आयोजन केल्याबद्दल आयोजकांचे आभार मानले. माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त अनेक सामाजिक उपक्रम राबवण्यात येत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून प्रत्येक महिन्याच्या पहिल्या रविवारी भाजपच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात येते. त्यानुसार नावडे येथे भव्य रक्तदान शिबिर तसेच भारतीय जनता पार्टीचे राज्य परिषद सदस्य अरुण शेठ भगत यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत वैद्यकीय आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरांना नागरिकांचा चांगला प्रतिसाद लाभला असून अनेक नागरिकांनी आरोग्य तपासणी आणि रक्तदान केले. यावेळी माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर आणि राज्य परिषद सदस्य अरुण शेठ भगत यांनी रक्तदात्यांना प्रमाणपत्र देऊन त्यांचा सत्कार केला. या शिबिरावेळी भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष प्रल्हाद केणी, पनवेल पूर्व मंडळ अध्यक्ष भूपेंद्र पाटील, उत्तर मंडळ अध्यक्ष दिनेश खानावकर, महेश पाटील, प्रकाश खैरे, अंकुश पाटील, राजेश पाटील, आनंद सोनावणे, मिलिंद झुरे, अविनाश सिंग, राजेंद्र गोंधळी, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष आनंद ढवळे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मान्यवर उपस्थित होते. दरम्यान यावेळी पनवेल तालुका उत्तर मंडळ युवा मोर्चा उपाध्यक्षपदी प्रल्हाद गायकर, सरचिटणीसपदी विशाल घरत आणि तळोजा ओवे शहर अध्यक्षपदी रोहित तांबडे यांची नियुक्ती करण्यात आली असून त्यांनी माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर आणि भाजपचे राज्य परिषद सदस्य अरुण शेठ भगत यांनी नियुक्तीपत्र प्रदान करून अभिनंदन केले.
भारतीय जनता युवा मोर्चा उत्तर रायगड जिल्हा यांच्यामार्फत माझ्या म्हणजे रामशेठ ठाकूर यांच्या 75व्या अमृत महोत्सव वर्षानिमित्तानं आज नावडे येथे तलोजा फेज 2मध्ये रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे आणि त्याचबरोबरीनं आरोग्य तपासणी आणि त्याच्यावर त्यातल्या विविध आजारांवरती औषधोपचार याचासुद्धा मोफत वाटप, त्याचबरोबरीनं काही चष्मे वाटप अशा प्रकारचा विविध कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. अतिशय मोठ्या प्रमाणात इथं प्रतिसाद मिळालेला आहे. डॉक्टर लोक त्याचं तपासणी करतात, सल्लाही देतात आणि ताबडतोब औषध दिलं जातं. काही आजार असे आहेत की त्यांच्याकरता नंतर काही शस्त्रक्रिया करायला निघाले तर त्याकरता योग्य मार्गदर्शन केलं जातं आणि त्याच्याकरता मदत केली जाते. म्हणजे अशा अर्थानं ह्या भारतीय जनता पक्ष युवा मोर्चानं एक छान लोकप्रिय असा प्रोग्राम आयोजित केला आहे. मी त्या सर्वांचं अभिनंदन करतो, नेत्यांचं, कार्यकर्त्यांचं आणि ज्यांनी याच्यात भाग घेतला त्यांना नक्कीच याचा फायदा होईल असा आशा व्यक्त करतो. पुन्हा एकदा युवा मोर्चाला मनापासून शुभेच्छा.